दोन हजार चोवीस सालातला महाचिंतनीचा सोहळा संपन्न होतो आहे.
किती लोक होते?
या सोहळ्याला आपण आलात, आपण खरोखरच खूप या अर्थाने अधिकाराला प्राप्त आहात, स्वागताला प्राप्त आहात की एका कार्यक्रमासाठी आपली सर्वांची उपस्थिती आम्हाला लाभलेली आहे. महाचिंतनी वर्ष सत्तावीसावे
अरे ते झेंड्याची दोरी मी पाहिजे.
कार्यक्रमाला या निमित्ताने आपण ध्वजारोहण प्रारंभ करत आहोत. ध्वजारोहणाचा सोहळा इथे संपन्न होतो आहे. तत्पूर्वी विनंती आहे सर्वांनी या मंडपासमोर असलेला मंडपाच्या समोर असलेल्या ध्वजारोहणासाठी आपण येथे एकत्र आलेलो आहोत. श्रीमूर्तीला गंध अक्षदा संपन्न झालेल्या आहेत आणि आता ध्वजारोहणाला प्रारंभ होतो आहे. या महाचिंतनी वर्ष सत्तावीसावे लिंगमपल्ली तेलंगणा येथील या समारंभाला आपण प्रारंभ करत आहोत. ध्वजारोहण संपन्न होणार आहे. सन्माननीय हस्ते मुल्ल्याम संतोष सेठ निर्मल. तत्पूर्वी ध्वजाजवळील श्रीमूर्तीला गंध, अक्षता, पुष्पहार, विडा समर्पित करून परमेश्वराला प्रार्थना आवाहन केलं जात आहे. हे प्रभू, आम्ही तुझ्यासाठी मंगल कार्य आरंभिलेलं आहे, तुझ्या आशीर्वादाने आमचं हे सर्व कार्य पार पडो यासाठी आपण सर्वजण परमेश्वराची प्रार्थना करणार आहोत. सर्व सर्व भक्तांना विनंती आहे, सर्वांनी हात जोडा. कुणाच्या पायात चप्पल बूट नसावे, रांगेत असावं, गोलाकार असावं. विडा संपन्न झालेला आहे आणि ज्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण संपन्न होत आहे ते सन्माननीय श्री मुत्याम संतोष सेठ निर्मल, निर्मल निवासी सन्माननीय श्री मुत्याम सेठ संतोष शेठ मुल्ल्याम संतोष शेठ यांना विनंती आहे आपण आपल्या शुभ हस्ते ध्वजारोहण संपन्न करावं. आणि ध्वजारोहण झाल्यानंतर परमपूजनीय महंत श्री मल्लेबाबा शास्त्री हे ध्वजगीत सादर करतील. सर्वांनी स्वस्थ चित्ताने शांतपणे उभं राहावी विनंती आहे.
हॅलो हॅलो, इकडे या बाबा तू तुम्ही त्यांना इकडं ते ते माईक आपलं पर हे कर. हा गुरुजी, गुरुजी तुम्ही इकडे इकडे.
सर्वांना विनंती आहे आपण शांत चित्ताने या सोहळ्यात सहभागी व्हावं. महाचिंतनी वर्ष सत्तावीसावे या मंगल कार्याला प्रारंभ होतो आहे. आपण सर्वांनी ध्वजारोहणाच्या दृष्टीने ध्वजस्तंभाजवळ एकत्र यावं ही आलेल्या सर्व वंदनीय संत महंतांना विनंती आहे.
प्रथम ज्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण आयोजित केलेलं आहे ते सन्माननीय श्री मुत्याम संतोष निर्मल यांचं येथे स्वागत होईल. पुष्पारोहणाने स्वागतानंतर ध्वजारोहणाला प्रारंभ होणार आहे. सद्भक्तांना विनंती आहे, हात जोडून उभे राहा. कोणाच्या पायात चप्पल बूट नसावेत. शांतता. ध्वजारोहण संपन्न होत आहे. महाचिंतनी वर्ष सत्ताविसावे या निमित्ताने महत्वपूर्ण ध्वजारोहण संपन्न झालेलं आहे. सन्माननीय श्री संतोष शेठ निर्मल निर्मल निवासी शेठच्या हस्ते संपन्न झालेलं. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. ध्वजगीत सादर करतील परमपूजनीय महंत श्री मल्ले बाबा शास्त्री.
अमुचा भारत भूवर झेंडा फडके, भारत भूवर झेंडा, सनातन काळापासून खडा, सनातन काळापासून खडा, भारत भूवर झेंडा फडके, भारत भूवर झेंडा, हिमाचल सेतूच्या अंतरी फडकतो डौलाने बहुपरी, दर्शवी ज्ञान खुनेचा धडा, भारत भूवर झेंडा फडके, भारत भूवर झेंडा, शुभ्र हा रंग अहिंसा परी, चक्र सुदर्शन हे त्यावरी, ऐकाय ते आसाचा चोघडा, भारत भूवर झेंडा फडके, भारत भूवर झेंडा. बंधुनो झेंडा हा आपुला, रक्षुया संघटने चला. दामोदर दास म्हणे बापुडा, भारत भूवर झेंडा फडके, भारत भूवर झेंडा फडके, भारत भूवर झेंडा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की, सत्य सनातन महात्म धर्म की.
धन्य.